नमस्कार, Rashtra Sahyadri News मध्ये आपलं स्वागत आहे. देशातील आध्यात्मिक केंद्र असलेल्या शिर्डीजवळील अस्तगाव येथे सुरू असलेल्या भव्य शिवपुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी पंडित प्रदीप मिश्रा महाराजांनी लाखो भाविकांना जीवनाचे मौलिक रहस्य सांगितलं. संसाराच्या भवसागरात विठ्ठल आणि महादेवच साथ देतात असे सांगत त्यांनी साधना, चांगले कर्म आणि व्यसनांपासून दूर राहण्याचा महत्त्वपूर्ण संदेश दिला. याबाबत अधिक जाणून घेण्यासाठी चला पाहू झरेकाठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे यांचा रिपोर्ट. अस्तगावच्या शिवनगरीत लाखो भाविकांचा जनसागर उमटला. पंडित प्रदीप मिश्रा महाराजांनी शिवपुराण कथेच्या तिसऱ्या दिवशी पौराणिक दाखल्यांसह माणसाच्या त्रुटींवर नेमके बोट ठेवले. संसार सांभाळण्याचं काम विठ्ठल आणि देवांचा देव महादेव करतात. आपल्याला फक्त साधनेची तयारी ठेवायची आहे असे ते. चांगले कर्म करा, व्यसनांपासून दूर राहा, नशा करायची असेल तर शिवाची करा. जीवनात यशस्वी होण्यासाठी आईवडील, सद्गुरू आणि शिवाच्या चरणी लीन होण्याची तयारी सदैव ठेवा. महाराज म्हणाले, आपण मोबाईलची किती चिंता करतो पण स्वतःची मात्र नाही. संपत्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करतो पण वय वाढवण्यासाठी साधना आवश्यक आहे. उद्दिष्टापर्यंत पोहोचायचे असेल तर शिवपुराण कथा हाच एकमेव मार्ग आहे. कोणत्याही उद्योगाची चिंता मालकाला असते, पण चिंता हे संसाराचे सामर्थ्य होऊ शकत नाही. थोडे ओझे परमेश्वरावर सोडा. संत नामदेव आणि मुक्ताबाईंचे उदाहरण देत महाराज म्हणाले, त्यांच्या मुखात फक्त विठ्ठलाचे नाव होते. विठ्ठलच सर्व काही करून घेतो, त्याचप्रमाणे महादेवही चांगल्या गोष्टी घडवितात. यासाठी मंत्र साधनेची गरज आहे. शिवपुराण कथा भविष्य सांगत नाही पण समाजाला ज्ञान देते. जन्माला आलेल्या कोणालाही भोग चुकले नाहीत. लोकांना घाबरू नका पण कर्माची भीती बाळगा. चांगले कर्म घडवून सर्वांचे कल्याण हो ही भावना प्रत्येकाच्या मनात असावी अशी अपेक्षा महाराजांनी व्यक्त केली. व्यसनांपासून दूर राहा, चांगले ऐका, चांगला विचार करा असा मौलिक सल्ला त्यांनी दिला. कथेच्या तिसऱ्या दिवशी लाखो भाविक उपस्थित होते. जिल्हा आणि राज्यभरातून भाविक येत आहेत. कथेचा चौथा दिवस महाशिवरात्रीचा आहे. शेवटचा दिवस सकाळी 8 ते 11 पर्यंत असेल अशी घोषणा पंडित मिश्रा महाराजांनी केली. अस्तगाव येथे सुरू असलेल्या शिवपुराण कथेचे अधिक अपडेट्स मिळवण्यासाठी राहा सोबत. Rashtra Sahyadri News, झरेकाठी प्रतिनिधी सोमनाथ डोळे.
थे ब्राह्मण। उसके बाद में शालिनी ताई घर से खीर बनाकर लाती थी, कभी पूरन पोली बनाकर लाती थी, कभी कोई मिर्ची का ठेसा बनाकर लाती थी कि गुरु जी को ये जरूर देना और गुरु जी को ये जरूर। इसको कहते हैं मातृत्व भाव में लक्ष्मी का। और मुझे उम्मीद है जितनी मेरी जीजियां कथा सुन रही हैं और जितने मेरे जीजा कथा सुन रहे हैं और जितने संपूर्ण देश विदेश में बैठकर सनातनी शिव महापुराण की कथा को सुन रहे हैं, तुम्हारे भी घर में एक नारी ऐसी जरूर होगी जो सबके लिए सोचती होगी, वो घर की लक्ष्मी। वो घर।